अगं अश्विनी, कुठे चालले?
मी चालले माहेरी. तुम्ही मला सोडवायला येतं का नाही?
अगं काय झालं आता?
काय झालं म्हणजे काय? सगळं घरातलं काम मला लग्न करून आणले, बायको म्हणून आणले का मोलकरीण म्हणून आणले? सगळं काम करा, तुमच्या आई बापांचं बघा, पोरांचं बघा, काय करायचं काय?
अगं मग तू नाही करणार मग कोण करणार? ते वयस्कर झालेत, समजून घे जरा.
वयस्कर झाले पण स्वतःच थोडंफार काम तर त्यांनी करायला पाहिजे ना. ज- जागचं तांब्या सुद्धा उचलत नाही, गोळ्या सुद्धा त्यांच्या हातात त्यांना घेता येत नाही. सर्व करून देते ना, काही करत नाही असं नाही ना. सगळं आंघोळ केल्यानंतर त्यांचं लुगडं त्यांना धु- धु- धुवायला काय होतं?
अगं तू समजून घे, ते माझे आई वडील आहेत, वयस्कर झालेत आता ते. हा, तू नाही करणार मग कोण करणार ते?
अहो पण मी करते ना, मी कु- कुठं बंद नाही करत, पण एवढं पण नाही ना. पण डोक्याच्या वरून चालले आता. तुम्हाला होत असेल तर तुम्ही करा नाही मग मी चालले आता माहेर.
अगं तुला असं बोलून कसं होईल, मला सांग बरं तू. हा, माझे आई वडील मी त्यांना कुठं नेऊन सोडणार? हा.
हो ना, तुमचे आई वडील आहे, मग तुम्ही सोडू नका ना. तुम्ही धरून बसा, मीच चालले. सगळं सकाळी उठल्यापासून मी किती वाजता उठते सकाळी? सकाळी पाच वाजल्यापासून उठल्यापासून तर बारा वाजेपर्यंत सगळं तेच काम करत राहायचं का?
अगं मला समजतंय सगळं, तू खूप काम करतेस, पण आता काय करणार सांग बरं. हा, मी काम सोडून तर घरी नाही राहणार ना. हा.
हो, घरी नाही राहणार तुम्ही, मग मी हायच करायला. तुम्ही बघायला का माग? त्यांची औषधं औषधं तिथं नेऊन ठेवले तरी परत आवाज देणार, खोलून दे, खोलून दे ना सुद्धा एवढं अवघड आहे का खोलून घेणं सुद्धा?
अगं नाही दिसत त्यांना, आईच्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय, थोडं समजून घे. हा, आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे, तुला कसं नाही कळत? आता मला उद्या सांग, तुझ्या भावाचं जर लग्न झालं आणि उद्या त्याची सून आली आणि ती जर म्हटली मला आई नको, मग काय करणार? मग तुझ्या आईचे असे हाल झाल्यावर तू काय करणार सांग बरं मला. हा, अरे आई वडिलांनी आपल्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे जप जपलंय. एक वेळेस आमच्यावर असं असा प्रसंग होता, त्यांनी माझ्या शिक्षणासाठी काही काही नाही केलेलं आहे. लोकांच्या बांधावरती जाऊन किती कष्ट केलेत वडिलांनी, हमाली करून दिवस काढले. काय सांगू मी तुला? हा, तू मला समजून शकत नाही तर मग काय करणार आता? काही केलं तर ते माझे आई वडील आहेत, मी त्यांना नाही सोडू शकत. जसं तू माझं कर्तव्य आहे तसं ते पण माझं कर्तव्य आहे. पहिलं माझं ते कर्तव्य आहे आणि मग बायको कर्तव्य आहे. अगं जर तू उद्या तुझ्या आईचे हे झाले हाल झाले, तुझ्या भावानी तुझ्या आईला असं घराबाहेर काढलं तर तुला कसं वाटल सांग बरं. हा, अगं ही काही तुझी आईचे सासू का, सासूला आई म्हण, आई समज. हा, सासू ही आईच्या ठिकाणीच असते, फक्त समजण्यामध्ये, माणसाच्या समजण्यामध्ये हे असतो. हा, कसं कळत नाही तुला, मला हेच समजत नाही. बरं मला एक सांग, तू जर चार आठ दिवस माहेरी जाते, तू ती गेल्यावर काही करत नाही का? तुझ्या आई वडिलांचे कपडे असेच साईडला ठेवते का? हा, तुझे वडील आजारी पडल्यानंतर तू त्यांना असंच औषधांसाठी त्रास देते का? अरे असं नसतं, सगळ्यांना आपलं म्हणून समजायचं असतं. हा, सासर माहेर हे एकच असतं. तुला काय वाटतं सासरचे लोक हे असं नसतं ग. हा, तुला कसं समजत नाही मला तेच कळत नाही.
प्रेम प्रेम हे असं असतं, प्रेम आंधळं असतं.
चुकलं माझं,
प्रेम ज्याला दिलं ना त्याच्यातून प्रेमाचा पाझर फुटतो. सुरुवात आपल्यापासून करायला लागते. आणि तू माझ्या आईकडून काय अपेक्षा ठेवते ग? हा, सत्तर वय झाले तिचं काय अपेक्षा ठेवते?
माफ करा मला,
तिने माझ्यासाठी काय काय नाही केले.
प्लीज प्लीज मला माफ करा.
हा,
मी आजपासून आईला माझ्या आईप्रमाणे सांभाळीन.
असं वेड्यावानी करू नको. मी आजवर तुला शब्दानी कधी दुखवलं नाही, पण मला ही तुझ्याकडून अपेक्षा नव्हती.
मी खरंच कधी मी कधीच सासूला आई म्हणून समजलं नाही, म्हणून ही चूक माझ्या हातून झाली.
मग सगळ्यांनी जर हाच विचार करून चाललं, सासूने जर हाच विचार केला, मुल सासून सून ही आपली मुलगी असते आणि सुनाने हा विचार केला सासू आपली आई असती, तर कशाला सासू सुनांमध्ये वाद होतील? हा, जाऊ दे, चल सोडून दे.
खरंच बरोबर आहे, माफ करा मला.
मी नाही ग माफ करणारे तर ते आहेत, त्यांना काय बोलायचे त्यांना बोल. जा,
चला मी काहीतरी आपल्याला बनवते नाश्ता, चहा बनवते.
चल.